तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. तुझ्या विना वैकुंठाचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला हो संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. ये ग ये ग रखुमाई, ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. तू सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घे पदरात आम्हावरी छाया धर माई. तुझी थोरवी महान, तिन्ही लोकी तुला मान, दे वरदान हो तुझ्या पालखीचे भुई. रखुमाई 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 रखुमाई.
नमस्कार. आषाढी एकादशीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
Hit the bell icon for all the latest updates आणि इंस्टाग्रामवर पण फॉलो करायला विसरू नका. लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिला, मला, सर्वांना, पूर्ण टीमला इंस्टाग्रामवर प्लीज फॉलो करा. And yeah, we are lacking behind थोडे व्हिडिओज आजकल, बट पक्का अब करेंगे.
We'll get back to you.
Stay tuned.